सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
गेल्यावर महिला काही लवकर सोडत नाही. रामाचा ववसा म्हणा म्हणा एरवी तरी काय कधी तुम्ही ऐकणार नाही का, कारण तुम्हाला प्रवेशच नसतो आजच्या दिवशी मंदिरात, आहे की नाही? आमचं महिला मंडळाचा आजचा पूर्ण दिवस स्वयंपाक, देवाला ओवसणं, वाण देणं, हा शुभमंगल पूर्ण हा दिवस. यातून नाव घेण्याच्या शर्यती आहे की नाही? महिला मंडळ तुम्ही होकारार्थी नकारार्थी माना हलवा, मी काय बोलते हे तर कळते ना तुम्हाला? नाही म्हणजे भाषा तर काही याच्या पलीकडे मला येत नाही बाबा, मराठीच आहे की नाही महिला मंडळ? अहो पार्टी आपल्या काय ना, एवढं टेन्शन घेऊन कोण बसले तुम्ही? टेन्शन खरं तर मला यायला पाहिजे, एवढी धावपळ करून मी आली आहे, पण तुमचे चेहरे फ्रेश असेल तर मला बोलता येईल ना. शिवाय पार्टी आपली आहे, डोक्यात आला ना तुमच्या? पूर्ण दिवस उत्साह, कारण आपलं बोलणं आणि आपली नावं घेणं कोणत्याच ग्रंथात सापडणार नाही. सांगू का एक वाक्य? नाही सांगतेच, म्हणजे तुमचे चेहरे जरा फ्रेश होतील. सांगू? तुम्ही काय नाव घेता मला माहित नाही, पण दुपारी एका बाईनं असं नाव घेतलं, मी दिवसभर विचार करते, मला काही मेळच लागला नाही. ती म्हणते दुपारी नाव घेण्याचा कार्यक्रम झाला आणि मी म्हटलं मला गडबड आहे, मला जायचंय. तर ती म्हटली ताई खूप सुंदर नाव मी तयार केले, ऐका ना. म्हटलं काय? ती म्हणते चांदीच्या ताटात सोन्याची वाटी आणि संतोषचं नाव घेते. काय काय ते पूर्ण नाव मला पूर्ण ज्ञात नाहीये, पण चांदीच्या ताटात सोन्याची अंगठी असं काहीतरी म्हणत होती ती. जाऊ दे, डोक्यात नाही, तुम्ही हसल्या नाही सुरुवातीला, लक्षात नाही. उठाला, चांदीच्या ताटात सोन्याची चैन आणि संतोषचं नाव घेते रमेशची बहीण. म्हटलं नाव संतोषची घेते पण रमेशची बहीण हे कुठून आलं? हे म्हणजे मला काय सांगायचंय, नाव पतीचं जरी घेतलं तरी त्या नावात माहेरचा आपलेपणा येतोच, आहे की नाही? आता जसे चेहरे आहेत ना, तुमच्या चेहऱ्यांचं जर वर्णन करायचं झालं तर नुकत्याच उमललेल्या कमळाच्या फुलाप्रमाणे तुम्ही टवटवीत अशाच राहा 11 पर्यंत, नाही तर जर का सूर्य फुलं झाल्या मधीच मग, कारण दिवसभर थकलेले आहेत ना. पोळ्याचा स्वयंपाक म्हणजे 2 दिवस आधीच टेन्शन असतं. काही काम सांगायला गेलं टेन्शन घेऊ नका, उद्या पोळ्या करायच्यात, पोळ्या करायच्यात, पोळ्या करायच्यात. आणि ज्या सुगरण आहे त्यांना काही टेन्शन येत नाही, पण जे कधी न स्वयंपाक करतात त्यांना जरा टेन्शनच येतं.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. पण आतापर्यंत जेवढी कीर्तन केली महाराज, का महापुरुषाचं नाव घेतल्याशिवाय कीर्तनाला कधी सुरुवात नाही झाली. आजही बोलेल मी. सध्या राजनीती आणि धर्मनीती एकत्र येऊ शकत नाही. वाक्य फार गोड आहे, वेगळा अर्थ फक्त घ्यायचा नाही. सध्या राजनीती आणि धर्मनीती एकत्र येऊ शकत नाही, पण ज्यांनी राजनीतीला धर्मनीतीची जोड दिली, गेले तरी आयुष्याला कलंक लागला नाही, त्या राजाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बस माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबारायांच्या पदस्पर्शानं, राजेश्वर छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा महाराष्ट्र. या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो, खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. जीवन जगत असताना परमार्थ असू दे किंवा प्रपंच असू दे, ज्याचा प्रपंच चांगला व्हावा असं वाटत असेल त्यांनाही योग्य दिशेची गरज आहे. कोणत्या दिशेने आपण चाललोय हे महत्वाचं आहे. आणि ज्यांना चांगला परमार्थ करायचा आहे त्यांच्या जीवनामध्ये कोणते श्रीगुरु त्यांना लाभले हेही महत्वाचं आहे. कारण आपण आता सध्या तर कोणालाही आपण संत म्हणायला लागलो नाही का, कोणालाही साधू म्हणायला लागलो. आज आपल्या अंतकरणातला भाव बाह्यरंगानं कधी साधू नाही ओळखायचा. टकाटक कपडे असले म्हणून तो साधूच असतो हे कशावरून? टोपी बनाई खादी की पहनने वाले हजार. आ बोलू का पुढे काय मला माहिती नाही, इकडे समाज कसा आहे काय. विठ्ठल विठ्ठल, कारण एखादा अर्ध वाक्य चुकीचं गेलं तर अनिल मार झाला टेन्शन. महाराज असं बोलायला नव्हतं पाहिजे हो ताईंनी. असं कोणालाही साधू नका म्हणून. जिंदगी एक जंग है, जब तक बीवी संग है. सीता से प्यार किया राम बन गए, राधा से प्यार किया श्याम बन गए, जबरदस्ती प्यार किया हराम बन गए, और चोरी चुपके प्यार किया राम रहीम बन गए. तुम्ही विसरले का राम रहीमला? ते सडते आता जेलमध्ये. नको त्या लोकांचं पूर्ण जीवन उद्ध्वस्त केलं हो. लोक नको त्याला साधू म्हटले. साधू म्हणावं तरी कोणाला? ज्यांनी सहा विकार धुतले ते साधू. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथे जाणावा. माझे जगद्गुरु तुकोबाराय साधू आहेत.
साधूंना ओळखायचंय, साधूंना जाणायचंय, कारण मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. ते जशी दिशा दाखवतील तसं आम्हाला जाणं गरजेचं आहे. आणि आमच्या जर जीवनाची दिशा चुकली तर जीवन बर्बाद व्हायला टाइम नाही लागणार महाराज. मग ते प्रपंच असू दे किंवा परमार्थ असू दे, प्रपंचामध्ये सुद्धा योग्य दिशा मिळणं फार गरजेचं आहे ना. नवीन लग्न झालं, नको त्याची संगती लागली की त्याचा प्रपंच कधी यशस्वी नाही होणार. मग त्या माता माऊलीचं जीवन तिने आयुष्यभर रडत कडत घालवायचं. कीर्तन एवढाच करताय, चांगले विचार कानावर पडणं, चांगल्या विचाराची देवाण घेवाण करणं म्हणजे कीर्तन आहे. याच्याकरता मी एक एक मिनिटाचं उदाहरण सांगू शकते तुम्हाला. बघा महिला मंडळ, तुम्ही बाजारात जाता, जाता का नाही? बाजार चालू झाला ना इकडे? आता सगळं चालू झालंय. ऐका, तुम्ही बाजारात गेलात, तुम्हाला मेथीची जुडी घ्यायची आहे. काय म्हणता तुम्ही, जुडीच ना का गड्डी का पेंडी म्हणता?
हा जुडी
पेंडी. आता ही गड्डी बिड्डी ही पैशाची गड्डी असते नाही का? भाषा 5-5 किलोमीटर 10-10 किलोमीटर भाषा बदलते. पुण्याकडे तुम्ही आलात तर इकडे तिकडे, पुढे नाशिक सिन्नर का गेला का इड तिड, भाषा बदलते. मराठवाड्यात आलं का यावन त्याव काय लिहाव, अशा भाषा बदलतात. तुम्ही गेलात बाजारात, तुम्हाला बस मेथीची भाजी घ्यायची आहे. आता ते विकायला बसतात महिला मंडळ. तुम्ही गेलात, आजी कितीला मेथीची जुडी? ती म्हणते 10ला एक. आम्ही घेतो का मोकळ्या मनाने? महिला मंडळ खरं बोला, आज खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. नाही मग काहीतरी कमी करा ना. आ कमी करा म्हणणं आमचा स्वभावच आहे महाराज. कधीच मोकळा. 10 रुपयात काय आहे? पण एक वाक्य ऐका, ह्या जगामध्ये ना सगळेच लोक लुटायला नाही बसले, काही जगायला सुद्धा बसले, याचं भान ठेवा.
वा.
कारण ती म्हणते 8 रुपयाची मला आली गड्डी, मला 2 रुपये काढायचे सोडून तू म्हणते 8ला देते का? नीट पुढं. ती काय कमी नसते महाराज, आहे की नाही? ही म्हणते नाही हो आजी, मला वाटलं 2 रुपये वाचले तर तेवढीच कोथंबीर होईल. म्हणजे किती निखून निखी प्रपंच आहे तुम्ही बघा. आता ते 10 रुपयाची जुडी तुम्ही घेतली का लगेच बॅग मध्ये टाकता का पिशवीत बाजारच्या? नाही. मग आत काँग्रेस आहे का? काँग्रेस नाही, काँग्रेस म्हटलं बरं मी नीट ऐकत चला वाक्य वाजे.
काय
आत सडलेली आहे का?
बरोबर.
बरोबर का नाही? 10 रुपयाची मेथीची जोडी कमीत कमी 5 वेळा तपासता, तपासता का नाही? आता पुरुष वर्ग तुम्ही घराच्या बाहेर निघालात, एक म्हणतो अगे पावसाळा चालू होईल आता, मी छत्री घेऊन येतो. तेवढाच आवाज होता, अहो निम्म्यानं मागा. म्हणजे तुम्ही तर कमी करा म्हणतात, पण यांना सुद्धा बोला ना महिला मंडळ, यांना सुद्धा तसं नाही जाऊ देत, निम्म्यानं मागा.
कमी करा.
आता पुरुष वर्ग तुमच्यात काही सगळे सारखे नसतात, काही काही कंजूस असतातच ना. लई चिकट महाराज, दुसऱ्याचीच बिडी, दुसऱ्याचा चहा, स्टँडवर कुणी ओळखीचं भेटतंय का? इतकं कंजूस ना. पूर्वीच्या काळी लोक नाक शिकरायचे, नाक शिकरायचे आणि शेंबूट टाकून द्यायचे. आता हे रुमालात
मागच्या खिशात ठेवतात.
आणि खिशात घालते, घरी घेऊन येत आहे.
नाही नाही, हे काय.
याच्या पुढे काय सांगू आता मी, ऐक नाही? लय कंजूस महाराज. घ्यायची छत्री कितीला आहे? 100ला. हे म्हणत बायकोने निम्म्यानं मागायला सांगितलंय. हे म्हणत 50ला देता का? म्हणत काय राव साहेब, बोनीचा टाइम आहे, एक काम करा 70ला न्या. हे म्हणतो 35ला द्या. याला सपाटाच लावला निम्म्यानं मागायचा, कारण वचनानं मोडी बोलिले ते आहे की नाही? 35ला द्या. ते छत्री विकणार वाईट लागलं. ते म्हटलं एक काम करा साहेब, फुकट न्या. हे म्हणतो 2 द्या. फुकट सुद्धा कमी नको, फुकट सुद्धा 2 द्या म्हणतंय. पण शक्यतो सगळेच पुरुष वर्ग सारखे नसतात, आहे की नाही? आता तुम्हाला माठ घ्यायचा आहे, बस 100 रुपयाची वस्तू घरी आणल्यानंतर ती 80 रुपयाला आणली असं भासवतात बरं का. त्याच्यामुळे तुम्ही जास्त खुश नाही व्हायचं, कारण तुम्हाला पूर्ण गल्लीत सांगायला बरं पडतं, तुम्ही 100ला माठ आणला पण आमच्या ह्यांनी 80लाच आणला. आता कारण ती मानसिक समाधान आहे. काका माठ कितीला आहे? 100ला आहे. बस कोरी नोट काढणार 100ची, बाबाच्या हातात देणार. पण मला सांगा, तो माठ तुम्ही डायरेक्ट घरी घेऊन येता का? नाही, चेक करता का? तो माठ जर टंग वाजला तर परिपक्व आहे, आणि तो जर बद वाजला तर पाणी झिरत आहे. मला सांगा, 100 रुपयाचा माठ कमीत कमी 3 वेळा तरी तपासता. 10 रुपयाची मेथीची जुडी 5 वेळा तपासता. मग आपल्या जीवनात येणारे माणसं आपण तपासायला नको का?
वा, जय हो, वा.
अहो मेथीची जुडी जर नासकी निघाली महिला मंडळ तर 10 रुपयाचं नुकसान आहे. माठ गळका निघाला तर 100 रुपयाचं नुकसान आहे. पण चुकीचे लोक जीवनात आली तर उभ्या आयुष्याचं नुकसान आहे. हे एवढं वाक्य घरी घेऊन जा. जीवन जगत असताना परमार्थ करायचा आहे. हरी म्हणून जाणते न गुरु भजीजे, तेने कृत कार्य वैजे, जैसे मुळा सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषाती, बस श्री गुरुची झाडांच्या मुळांना पाणी घातलं की ते फांद्यांपर्यंत पोहोचतं. श्री गुरुची सेवा केली की ते भगवंतापर्यंत पोहोचते. आणि एकदा का ती सेवा भगवंतापर्यंत पोहोचली की आपल्या परमार्थाची परिपक्वता झाली असं समजावं. मग परमार्थ असो किंवा प्रपंच असो, योग्य दिशेची गरज आहे. आमचा उद्धार साधू संत करून देणार आहेत जगद्गुरु तुकोबाराय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.